नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, हे सुमिटोमो केमिकल कंपनीचं लॅनो आहे. त्याच्यामध्ये पायरीफॅक्सिफेन 10% हे EC एक सक्रिय घटक आहे. हे पांढरी माशीचे अंडे, पिल्ले व पांढरी माशीसाठी कार्य करणारं कीटकनाशक आहे. हे सुमिटोमो केमिकल कंपनीचं आहे. हे आपण आपल्या कपाशीवर पांढरी माशीचे अंडे, पिल्लं व पांढरी माशीसाठी याचा वापर आपण करू शकता. हे 15 लिटर पंपासाठी 30 ते 40 ml याप्रमाणे वापरायचं आहे. हे सर्व प्रकारच्या भाजीपाला पिकावर वापरू शकता, फळबागवर्गीय पिकावर वापरू शकता. जर तुम्हाला लागत असेल तर तुम्ही आत्ताच कॉल करा. आमचा पत्ता आहे धनलक्ष्मी कृषी केंद्र, विटा रोड, सोनपेठ, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. नक्कीच कॉल करा. तुमच्या प्रत्येक शंकेचं समाधान इथं नक्की केलं जाईल. एक वेळेस आपली सेवा करण्याची संधी द्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, जमलं तर एखादी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.